यांनी आपल्या एक दोन शब्द मनोगत, थोडक्यात शब्दामध्ये मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित सगळ्यांना स्वाभिमानी जय महाराष्ट्र. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची शासकीय शिवजयंती. आम्ही हे शिवजयंती साजरी करायच्या पात्रतेचे आहोत का हे पहिल्यांदा आपण प्रत्येकांना आपल्या मनाला विचारून तपासून घेतलं पाहिजे. खरंच आजची अवस्था बेळगावची आहे. मी अपराधी भावनेत त्या व्यासपीठावर बसलो होतो. माझ्या मनात कुठेतरी कुठेतरी एक खंत होती की ह्या व्यासपीठावर बसून आपण शिवजयंती साजरी नाही केली पाहिजे, कारण त्या पात्रतेचे आम्ही राहिलो नाही. ज्या वेळेला महाराष्ट्रातून शिवभक्त बेळगावला यायचे त्यावेळेला जाऊन बेळगावकरांचा इतिहास आणि बेळगावकरांचे सर्वे ते मिरवायचे. खरे शिवभक्त बघायचे असतील तर बेळगावला जावा. आजची अवस्था बघा बेळगावची काय झालेली आहे. शिवरायांबद्दल आम्ही काय बोलणार? शिवराय प्रत्येकाला माहिती आहेत आणि इतिहासात मी मुळातच जाणार नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्याला एक अफजल खानाचा कोतळा, एक शाहिस्ते खानाची बोटं आणि दुसरी आग्र्याहून सुटका, तिसरी माफ करा, आपल्या आईला सती जाण्यापासून वाचवणारे आणि या समाजात खरी क्रांती घडवून आणणारे छत्रपती शिवाजी महाराज होते हे कधी आपण ठामपणे सांगतो काय? छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आपण समाजासमोर ठेवून काम केलं पाहिजे. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा लागू नये त्यासाठी कठोर कायदे करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. रयतेचा खरा राजा छत्रपती शिवाजी महाराज होता. आज साडेतीनशे वर्षानंतरही दळणवळणाचे साधन असताना साडेचारशे अभेद्य असे किल्ले बांधणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. आज खऱ्या अर्थानं शिवरायांचे थोरवे आणि फक्त इतिहास सांगायची आमची आज लायकी आम्ही स्वतः आज बेळगावात ठेवलेली आहे. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि या आमच्या सर्वोच्च स्थानी आमच्या हृदयाचा एक भाग असलेल्या भगव्याच्या नावाने आम्ही कुठच्या समोर करी जातो त्यावेळेला त्याचा मान राखणे आपली जबाबदारी असते. ना शिवशंकर को कैलासपती, ना लंबोदर को गणपती, नतमस्तक तया चरणी जो माझ्या नतमस्तक तया चरणी माझ्या स्वराज्याचा छत्रपती, देव माझा एकच हा राजा शिव छत्रपती. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना जे प्रकार इथं घडत आहेत त्याचा विचार केलेला आहे काय? मनगुती प्रकरण झालं, पिरंदवडी प्रकरण झालं. आज आमच्या पराक्रमाची साक्ष देणारा रामायण महाभारतापासून आमच्या मराठी मराठी मावळ्यांनी आणि मराठ्यांनी रक्त सांडलेल्या त्या सांडल्या रक्ताची साक्ष सांगणारा भगवा, ज्या वेळेला त्या भगव्याचा अपमान केला जातो त्यावेळेला कोण तोंडाने एक शब्द काढत नाही. ज्या वेळेला या भगव्याने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मतांचा जोगवा मागणारे सुद्धा तोंडातनं भुरा काढत नाही, त्यावेळेला खरोखर लाजीरवाणी गोष्ट आपण त्यांना जाब विचारण्याची धमक आपण ठेवलेली आहे का ते पहिल्यांदा आपण जाणून घेतलं पाहिजे. मी खरंच आज छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो आणि मी व्यासपीठावर बसण्याच्या पात्र नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखणं आम्हाला जमत नाही, या भगव्याची शान राखणं आम्हाला जमत नाही. प्रत्येकाने विचार करावा आणि फक्त गरजेपुरता सोयीस्करित्या छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग न करता त्याच्यासाठी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी आणि महाराजांनी भगव्यावर ज्या वेळेला येते त्यावेळेला प्रत्येक ठामपणे कुठल्याही पदाची आणि पक्षाची लाचारी सोडून तिथं ठामपणे थांबलं पाहिजे. हे प्रत्येक मराठा म्हणून जन्माला आलेल्या माणसाचं कर्तव्य आहे. आज कोणी विचार केला त्या गोष्टीचा? एकही लोकप्रतिनिधींना, ज्या लोकप्रतिनिधींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागितली, या भगव्याच्या नावाने मतं मागितली, गल्लीपासून दिल्लीपर्यंत हिंदुत्ववादी पक्ष म्हणून मिरवणाऱ्यांनी सुद्धा एक बुरा काढला नाही ज्या वेळेला शिवाजी महाराजांवर आलं. रोज काहीतरी नवीन प्रकार घडतोय, एकदा तरी आम्हाला बोलण्याची हिंमत पाहिजे. जरा तरी आपण स्वाभिमान. आम्ही आता थोड्या वेळापूर्वी कबुतरांना आजाद केलं, त्याप्रमाणे प्रत्येकानं आपला घाण ठेवलेला स्वाभिमान इथं या शिवरायांच्या साक्षीनं जागा करण्याची गरज आहे, त्याला आजाद करण्याची गरज आहे. मी परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांची माफी मागतो आणि व्यासपीठाचा त्याग करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.